संत भगवान बाबा अं, वारकरी शिक्षण संस्था ही मुलींची शिक्षण संस्था आहे, पण ह्या संस्थेच्या सुनीता आंधळे यांच्या रिकाम्या आश्रयापायी एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, अं, एक कुटुंब उद्ध्वस्त झालं. हम्म? आता हे प्रकरण बघतोय आपण, हजारो व्हिडिओ, हजारो बातम्या, पूर्ण महाराष्ट्रभर हे गाजतंय. हम्म? आणि आरोपी फरार आहे, सुनीताताई आंधळे फरार आहे. राष्ट्रीय कीर्तनकार असा दर्जा त्यांना मिळालेला आणि राष्ट्रीय कीर्तनकार एक महिला आणि एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी मदत करते असं आरोपी सांगतोय. आरोपीचे व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि आरोपी सापडत नाहीये. काय मित्रांनो, हा एका कुटुंबाचा तमाशा बनवलाय. हं? आज एवढ्या बातम्या पसरत आहे, महाराष्ट्रभर हे प्रकरण गाजलंय. सोशल मीडियामध्ये अण्णा आंधळेचा व्हिडिओ, हं? कमी निर्दोष आहे, सुनीता निर्दोष आहे, आणि मग पोलिसांना का सापडत नाही? आणि जर सुनीता आंधळे निर्दोष आहे तर समोर का येत नाही? हं? हे जर प्रेम प्रकरण आहे, मग प्रेम प्रकरण प्रेम करून लग्न करणे ही संस्कृती आहे, बरोबर आहे की नाही? किंवा सहमतीने लग्न करणे किंवा त्याला अनेक पर्याय आहे, कोर्ट मॅरेज करणे, का मुलीला घेऊन तिच्यावर बलात्कार करणे, चार आठ दिवस तिचा वापर करणे. एक पत्रकार सांगतात ती महिन्याच्या अगोदर पण वारकरी संप्रदाय अं, ही सुनीता आंधळे शाळेत तिथं येऊन गेलेली आहे, हं? आठ चार दिवस तिथंच राहिलेले आहे. म्हणजे अशा काय काय गोष्टी येत आहे आणि ह्या काय काही गोष्टीमुळं आज त्या मुलीचे फोटो सोशल मीडियावरती टाकले, हे प्रकरण एवढं गाजतंय, म्हणजे किती विचार करायसारखी गोष्ट आहे. काय तिच्या बापाची परिस्थिती असेल, ठीक आहे, मुलीची चूक असेल, तिनं अं, प्रेम करायला नको होतो केलं, हं? पण मग हे पळून जाऊन पण लग्न करू शकत असते. हं? आरोपी सांगतोय का सुनीता आंधळेने फक्त मदत केलेली आहे त्या व्हिडिओमध्ये, मग ही मदत केली का? हं? म्हणजे मदत करणे म्हणजे वारकरी शिक्षण संस्था ही मुलींची, मग इथं मदत करायची जागा आहे का? मुलींना इथं संस्कार दिले जातात का मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केले जातात? हं? आज वारकरी संप्रदाय संप्रदाय एवढं मोठं नाव माऊलींच्या आळंदीमध्ये, आणि आज ह्या तरातराच्या गोष्टी ह्या आश्रमावरती घडताय. हं? म्हणजे काय तथ्य म्हणायचं? आणि आज ह्या सुनीता आंधळे सोबत नंदा थोरातांनी ज्या गोष्टी समोर आणल्या आहे आणि माझं एक कॉन्टॅक्ट तिथं आळंदीमध्ये झालंय, अरे बाप रे बाप, अशा गोष्टी त्यांनी सांगितल्या यांच्या बाबतीत. काय ती म्हणजे माणसाला ऐकून लज्जा वाटेल हो, अशी ही कीर्तनकार. हं? आणि तो अण्णा आंधळे की ज्याच्यावरती अगोदरच दोन तीन केसेस चालू आहे. अल्पवयीन मुलीवर त्याने बलात्कार केला, पोक्सो त्याच्यावरती दाखल होता. म्हणजे अशा बऱ्याचशा भयंकर गोष्टी यांच्या बाबतीत. आणि हे कसे काय दोषी नाही म्हणता येईल. आणि म्हणजे हा सगळा पैशाचाच खेळ ना. हा रिलेशन एक वर्षापासून सांगताय, मग लग्न का केलं नाही? हा कोर्ट मॅरेज का केलं नाही? पोलिसांना का सांगितलं नाही? पोलिसांचा आधार घेतला असता तुम्ही. हम्म ह्या गोष्टी आज हे प्रकरण कुठे निघून गेलंय? वेगवेगळ्या गोष्टी अनेक बाबतीतून बाहेर निघताय. हा तीनशे शहात्तर म्हणजे अत्याचाराचा गुन्हा या व्यक्तीवरती दाखल झालेला आहे. त्या अगोदर पोक्सोचा गुन्हा आहे, बरेचसे केसेस त्याच्यावरती आहे. हम्म म्हणजे मुलीची वाच वारकरी शिक्षण संस्था आणि तिथं काय म्हणे लफडे चालताय. मग लोकांनी काय मुलींना तिथं ठेवावे की नाही ठेवावे? हम्म सुनीता आंधळेची मदत घेतली म्हणे. हं आज चार आठ दिवस तिथं राहिलेली. म्हणजे हे प्रकरण सिद्ध करायला कोर्ट आहे ना मित्रांनो, बरोबर आहे की नाही? हा कोर्टात जाईल, त्याचा निकाल लागेल, मुलीची सहमती, मुलाची सहमती किंवा ह्या बाकीच्या गोष्टी. हा का पत्रकारांना ही सहमती दिलेली आहे की हे सिद्ध करा कोण बरोबर कोण चूक. घटना तर घडलेली ना. हम्म आणि मुलीने सहमतीने जर तिच्या बापाकडे जाणं केलं, पोलीस स्टेशनने जबाब तिचा लिहून घेतलेला आहे, त्यानंतर पण एफ आय आर दाखल झाल्यानंतर पण त्यांनी एक आवेदन दिलेलं आहे पोलीस स्टेशनला की आरोपींना अटक का झालेली नाही आणि आम्हाला यांच्यापासून धोका आहे. हं त्याचे फोटो पण सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहे. हं मग आता मुलीची संमती होती तर मुलगी याच्या बरोबर तिकडे फरार होती ना. सहज गोष्ट, एखाद्याचं कोर्ट मॅरेज झालं, मुलीच्या सहमतीने झालं, तर त्यांनी पोलीस स्टेशनचा आसरा जर घेतला तर मुलीचा जबाब नोंदवला जातो. आणि मुलीचा जबाब जर असेल की मला ह्या मुलाबरोबरच जायचे आहे, तर तिथं आईबापाचं काही चालत नाही. ती मुलगी त्या मुलाबरोबरच जाते किंवा पोलीस त्यांना सहकार्य करून पाठवले जाते. पण इथं मुलीच्या जबाबामध्ये मला आई वडिलांबरोबर जायचं आहे असा जबाब आहे, आई वडिलांबरोबर गेली आणि तिचं लग्न करण्याचा प्रयत्न, ठरवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि यानं तिचे फोटो त्या समोरच्या व्यक्तीला दाखवले. हे लग्न मोडलं म्हणून परत या प्रकरणाला एक वेगळं वळण आलं. हम्म म्हणजे ते म्हणतात ना, आता पोलिसही काही करेना, कोर्टातही मॅटर जाईना, आरोपीही सापडेना, हं सोशल मीडियावर गाजतोय. हं म्हणजे एक मनाला खूप खंत वाटते, खूप विचार करायसारखी गोष्ट आहे. आणि एवढे जर राष्ट्रीय कीर्तनकार याच्यामध्ये सामील आहे, साधं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन जरी सांगितलं असतं का मी निर्दोष आहे, हा इथं इथं आले, मी रात्रभर यांना ठेवलं किंवा यांना आसरा दिला, पण त्यांचीच गोष्ट यांच्यापेक्षा खूप अवघड आहे मित्रांनो. काय काय सांगितलेलं आहे, हं? म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे, पण पैशा पुढं सगळं चालतंय मित्रांनो. हे फक्त तोंड लपवताय हं? आणि आरोपी मोकाट सुटलाय. काय होईल मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला? हं? अशीच काही नवीन अपडेट जर आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत येईल. फक्त हेतू एवढाच आहे, मी एक मुलीचा बाप आहे, एक मुलाचा बाप आहे आणि ह्या मुलीवर जर खरोखर अत्याचार झाला असेल तर त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. प्रेम भावनेत का होईना पण तिच्यावरती प्रसंग ओढवला आणि नको त्या गोष्टी घडल्या आणि आज नको ते वातावरण महाराष्ट्रभर ढवळलंय. हं? तर ह्या गोष्टीवरती कुठे अंकुश लागला पाहिजे आणि ह्या मुलीला न्याय भेटला पाहिजे. तिचं आयुष्य आज उद्ध्वस्त झालेलं आहे. हं? तर एवढीच आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.